रामकृष्ण हरी. येत्या 3 तारखेला 3 जानेवारी रोजी वैष्णव सेवा आश्रम आयोजित हनुमान चालीसा सोहळा नजीक चिंचोली, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी भव्य स्वरूपामध्ये होणार आहे. तरी सर्व राम भक्तांना विनंती करण्यात येत आहे की या महामेळाव्याचा आपण आनंद घ्यावा आणि या सोहळ्यानिमित्त सद्गुरू भारतानंद गिरीजी महाराज यांचं गोड अशा आशीर्वादपर प्रवचनाचा आणि त्यांच्या दर्शनाचा सर्वांनी लाभ घ्यावा अशी वैष्णव सेवा आश्रमाच्या वतीने तथा नजीक चिंचोली ग्रामस्थांच्या वतीने सर्व राम भक्तांना विनंती करण्यात येत आहे. जय श्रीराम.
जय श्रीराम, जय जगदंब. महारुद्र श्री बजरंगबली हनुमान की जय. सर्व भाविक भक्तांना विनम्र प्रार्थना. मौजे नजीक चिंचोली, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर येथे वैष्णव सेवा आश्रम बऱ्हाणपूर, तालुका शेवगाव आयोजित भव्य फिरता हनुमान चालीसा सोहळा 3 जानेवारी 2026 शनिवार रोजी सायंकाळी नजीक चिंचोली हनुमान मंदिर या ठिकाणी संपन्न होत आहे. कार्यक्रमाचे आयोजक वैष्णव सेवा आश्रम, वंदनीय रामायणाचार्य सोमेश्वर महाराज गवळी व हरिभक्त पारायण निलेशजी महाराज वाणी आणि यांचा सर्व भक्त परिवार, हनुमान चालीसा भक्त मंडळ या ठिकाणी संपन्न करीत आहे. त्याकरता समस्त ग्रामस्थ मंडळ नजीक चिंचोली, समस्त हनुमान चालीसा भक्त मंडळ नजीक चिंचोली, गावातील सर्व जाती धर्मातील बांधव, आबालवृद्ध तरुण मंडळी यांनी एक विचाराने संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. त्यानिमित्ताने या ठिकाणी परमपूज्य गुरुवर्य भारतानंद गिरीजी महाराज, वंदनीय स्वामीजी, वेदांत साधनास्थळी लाडे वडगाव यांचे आशीर्वाद व प्रवचन भाविक भक्तांना मिळणार आहे. त्याकरता या भव्य दिव्य कार्यक्रमाचा नजीक चिंचोली गावातील व परिसरातील भाविक भक्तांनी लाभ घ्यावा अशी विनम्र प्रार्थना समस्त ग्रामस्थ मंडळी नजीक चिंचोली व आदिशक्ती जगदंबादेवी खडेश्वरी देवस्थान नजीक चिंचोली यांच्या वतीने आम्ही करतो. सर्वांना जय श्रीराम.